कल्याणमध्ये एक धक्कादायक प्रकार घडला आहे. वाहतूक पोलीस हवालदारांना नियमभंग करणाऱ्या तरुणाला हटकताच त्या तरुणानं रागाच्या भरात पोलिसाला अश्लील शिवीगाळ करत कॉलर पकडत मारहाण करण्याचा प्रयत्न केला. मिळालेल्या माहितीनुसार शहाड अहिल्यानगर मार्गावर मोठी वाहतूक कोंडी झालेली असताना पोलीस हवालदार सचिन ओंबासे वाहतूक सुरळीत करण्याचं काम करत होते. त्याचवेळी मयूर केणे नावाचा तरुण विरुद्ध दिशेनं मोटारसायकल चालवत शहराकडे जात होता. पोलिसांनी त्याला थांबवत बाजूने जाण्याचा सल्ला दिला. मात्र या छोट्याशा कारणावरून तरुण संतापला. रागाच्या भरात मयूरनं पोलीस हवालदार सचिन ओंबासे यांची कॉलर पकडली आणि त्यांना ढकलत शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. तू गावातल्यावरच हात उचलतो का, तुला बघून घेतो, असं म्हणत त्यानं अश्लील शिवीगाळ केली. एवढ्यावरच न थांबता मयूरनं डोक्यात दगड घालण्याचा प्रयत्न देखील केला. हा राडा तब्बल अर्धा तास सुरू होता. अखेर आजूबाजूच्या वाहन चालकांनी हस्तक्षेप करत दोघांना वेगळं केलं आणि वातावरण शांत केलं. या घटनेनंतर कल्याणच्या महात्मा फुले चौक पोलीस ठाण्यात मयूर केणेविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला.